नमस्कार, आपलीच बातमी या बातमीपत्रात आपण सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. बातमी चांदूर बाजार येथून. चांदूर बाजार येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या शाळेच्या प्रांगणावर स्थानिक धर्मवीर संभाजी व्यायाम व क्रीडा मंडळाच्या तर्फे उन्हाळ्या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिरात सध्या विद्यार्थ्यांतर्फे वेगवेगळे प्रात्यक्षिक दाखविले जात असून यात युवांश ललित पवार याच्या योगासनाचे प्रात्यक्षिक मात्र नागरिकांच्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. आपले वडील ललित महाराज पवार यांच्याकडून योगासनाचं प्रशिक्षण घेतल्यानंतर आता युवांश हा योगासनात एवढा तरबेज झालेला आहे का याच्या योगासनाचे प्रात्यक्षिकने चांगल्या चांगल्यांना भुरळ घातली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. योगासनाचे प्रात्यक्षिकतून आता या उन्हाळी शिबिरातील सगळे विद्यार्थी मात्र युवांश जोडून योगासनाचे धडे घेत आहे. यावेळी चांदूर बाजारातील युवांश ललित पवार याने दाखविलेले योगासनांचे प्रात्यक्षिक नागरिकांच्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. चांदूर बाजार येथील धर्मवीर संभाजी व्यायाम क्रीडा मंडळातर्फे आयोजित या शिबिराला सगळ्या नागरिकांनी शुभेच्छा दिल्या.